नमस्कार शेतकरी बंधूंनो, 10 जानेवारी 2025 आणि नवीन वर्षातला पहिला व्हिडिओ संक्रांतीच्या आधीचा.
नमस्कार.
आणि मी आलेलो आहे दर्याबाद, तालुका भातकुली आणि जिल्हा अमरावती.
भातकुली.
<clears throat> शेतकरी आहेत आपल्यासोबत. त्यांचं बऱ्याच दिवसापासून एक अपेक्षा होती की उदासी साहेबांनी माझ्या शेतात यावं आणि पाहणी करावी, आणि आज 10 जानेवारीला मी आलेलो आहे भेटायला. तर आपण त्यांचं मनोगत घेऊया. इकडे तूर आहे त्यांची आणि तुरीवर त्यांनी सर्व नियोजन केलं आणि फक्त एक बोरीचं झाड आहे आणि जे तुरीची फवारणी करत होते त्यावेळेस बोरीवर सुद्धा ते फवारणी करत होते. तर या दोन्हीमधलं आपण त्यांचं मनोगत घेऊया की काय काय फरक पडला. या दादा, राम राम.
नमस्कार.
नमस्कार. काय नाव आपलं?
सुरेश भाऊराव तायडे.
सुरेश भाऊराव तायडे, गाव दर्याबाद, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
तायडे, दर्याबाद, भातकुली, अमरावती.
सुरेश भाऊ, उदासी तंत्र कधीपासून वापरता?
आता मी उदासी तंत्र हे 4 वर्षापासून वापरत आहे.
बरं, ठीक आहे. आता उदासी तंत्र वापरताना सर्वात पहिले मला सांगा की जेव्हापासून उदासी तंत्र वापरता तर तुमचा खर्च वाढला की कमी झाला की तितकाच आहे?
तर पूर्वीपेक्षा खर्च हा कमी झाला, पण उत्पन्न हे वाढलं.
अच्छा, खर्च कमी झाला आणि उत्पन्न वाढलं तुमचं.
उत्पन्न वाढलं
बरं, प्रत्येक वर्षी तुम्हाला हे दिसून आलं.
दिसून राहिलं.
ओके. आता यावर्षी आपण तूर घेतलेली आहे आणि आता सध्या गावातल्या तुरी आपण जवळपास 2 किलोमीटर पायी पायी आलो आणि सर्वांच्या तुरी पाहत पाहत आलो आणि आपण तंत्रात केलेली तूर आहे आणि बगर तंत्रातल्या सुद्धा पाहिल्या आपण.
हां हां, पाच पाच आलं. हां, हो.
मित्रांनो, तुम्ही पण होते सोबत. काय आहे तुमचं म्हणणं की बगर तंत्रातल्या तुरीचं आणि आजच्या तुमच्या तुरीचं काय फरक दिसतो ते मला?
तर आपल्या तुरीची शेंग हे टाईट आहे आणि बाकीची समोरची जे बगर तंत्राची तूर आहे याची शेंग हे बारीक आहे.
ओके, हां, बारीक आहे. बरं, आणि मर
मर नाहीच म्हटल्यासारखी आहे,
आपल्या तुरीमध्ये मर नाहीये, कुठंतरी क्वचित एखादा झाड.
नाही आहे. क्वचित म्हणजे पूर्ण क्षेत्रामध्ये 10 झाडं
बरं, पण ते का बरं? कारण आपण पहिली आळवणी करू शकलो नाही.
केली नसल्यामुळे
बरं, ठीक आहे. आज आपला जो तुरीचा दाणा वगैरे आहे तो चांगला भरतोय,
तर चांगला टाईट आहे.
चांगला, ठीक आहे. आणि माल जो लागलेला आहे तुरीवर, जसा हे आपण पाहतोय, पूर्ण तुरीला माल पाहतोय, हे सर्व आता वाळत आलेली तूर आहे.
हो, हलणार नाही.
आणि इकडे दाखवा पाटील, हा, हे पूर्ण जे घोस आहेत ते असे तुम्हाला पूर्ण म्हणजे शेतामध्ये दिसतात.
पूर्ण शेतामध्ये.
बरं, आता या तुरीची फवारणी तुम्ही बोरीवर सुद्धा केलेली आहे.
तुरीवर सुद्धा केली.
पाटील इकडे दाखवा, बोरीला सुद्धा आमच्या सुरेश भाऊनी फवारणी केलेली आहे. आणि बोरीचं जे आज पाहतोय आपण तर द्राक्षासारखे म्हणजे घड बनतायत आज बोरीला, प्रत्येक ठिकाणी 5 5 7 7 5 5 7 7 हे पूर्ण आतपर्यंत.
अशा बेगण्या लावल्या, लावा लागल्या,
हा, आणि याला टेकू लावा लागला. हा, टेकू.
टेकू लावा लागल्या,
आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही हे पाहिलं की पूर्ण म्हणजे असं घोस बनलेले आहेत.
होच बनले.
आणि
बिलकुल आहे.
लदबद म्हणजे ही एकच फांदी आहे, या एकाच फांदीला असा म्हणजे बोरीचा हे बरं आहे. बोरीची साईज वगैरे सुद्धा चांगली बनू लागली.
हो, साईज चांगली बनून राहील.
अच्छा, आणि बाकी महत्वाचा प्रश्न विचारायचा की सुरेश भाऊ,
हा.
या बोरीमध्ये कीड आहे का? कीड किंवा म्हणजे सडकं किडकं बोर आहे का?
कीड नाही आहे. नाही.
काही तुम्ही सांगा.
मागच्या वर्षी होते बोरं किडके, म्हणजे एवढ्या झाडावर किडले.
यावर्षी तुम्ही फवारणी मारली आणि
यावर्षी फवारणी केली.
काहीच नाही.
फवारणीमध्ये तुम्ही फायर 101 घेतलं होतं.
फायर एकशे.
आज एकही बोर आपलं किडकं नाही. जे काही आपण आता खाल्ले सर्वांनी, तर एकही बोर किडकं निघत नाही. म्हणजे तुम्ही एकच घटक त्याच्यात असा वापरला की ज्याच्याने पूर्ण कीड तुमची गेलेली आहे.
नष्ट झाली.
हा, तर सुरेश भाऊ आणि मंडळी आहेत तुमच्या घरचे, तर तुम्ही समाधानी आहात उदासी तंत्रात?
हा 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 हा.
हा, आनंदी आहात आणि एक चांगलं उत्पादन आपण उदासी तंत्र मिळाल्यामुळे घेतो.
पहिले आम्हाला शेत होत होतं पीक, असं नाही होत नाही म्हणून, पण असं आमच्या प्रपंचापुरतं होत होतं.
हा हा,
आम्ही 12 महिने कर्ज काढून हे करून त्याचे पैसे देऊन द्याव.
बरोबर
आता काही आम्हाला ते पडून नाही राहिलं का पीक निघाल्यावर.
बरोबर, हा बरोबर आहे.
म्हणजे कोणाचं कर्ज म्हणून उचला लागून नाही राहिलं.
आता उदासी तंत्र आल्यामुळे
आता पूर्ण आम्हाला 12 महिने पिकाचे पैसे पुरते.
बस बस बस, म्हणजे आपल्यावर आता कर्ज घ्यायची पाळी नाही आलेली. हा, आणि आपण दोन पैसे खिशात ठेवतो आणि आपलं काम करून घेतो, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पडणे नाही तर. हा
निर्माण.
आनंदी आहात तुम्ही?
हा, आनंद.
हा, आणि सुरेश भाऊ तुम्ही?
मी पण आनंदी.
तर याच पद्धतीने सर्व शेतकरी बांधव माझ्या आनंदी राहो, सुखा समाधानात राहो, हीच मी प्रार्थना करतो ईश्वराजवळ. आणि याच पद्धतीने सर्वांनी उदासी तंत्राचा लाभ घ्यावा. नमस्कार.
नमस्कार.
राम.